ब्रम्हपुरी येथे माझ्या मतदारसंघात अड्याळ टेकडी या ठिकाणी पंचेचाळीस कोटी रुपये खर्चून भव्य असा विपश्यना केंद्राची उभारणी आम्ही करतो. खरं तर इगतपुरी नंतर मोठं असं हे केंद्र चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रम्हपुरी येथे साकारणार आहे. याबरोबरच याच ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाची एकतीस फूट उंच मूर्तीच्या जागेचं भूमिपूजन सुद्धा होणार आहे. आणि भंतेजी डॉक्टर रामहा फोगसाथोर्न धम्ममणी आणि प्रमाहा सुपोच्च सुयानो हे थायलंड येथील भंतेजी धम्मगुरू यांना यांच्या हस्ते एकावन्न बौद्ध मूर्तींचं वितरण सुद्धा याच कार्यक्रमात होणार आहे. मी सर्व बांधवांना, भगिनींना आणि माझ्या सर्व मित्रांना विनंती करतोय.